नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. दिनांक एकोणीस सात दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र सातारा जिल्ह्यात जे की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळामध्ये जी वाघनखेचा वापर करून अफजल खान यांचा वध केला होता, हीच वाघनखे आज साताऱ्यामध्ये आली आणि हे वाघनखे लंडनहून भारतामध्ये आल्यामुळं खरंच महाराष्ट्रप्रेमीचा, शिवप्रेमीचा आनंद उत्साहात दिसून आला, ज्यामुळे खरोखरच ही वाघनखे आणि त्यातल्या त्यात स्मृतिचिन्हे, त्यातल्या त्यात हाताचा ठसा आणि पायाचे जे ठसे आहेत, चिन्ह आहेत, हे आणण्यामध्ये खरोखरच महाराष्ट्र सरकार यशस्वी ठरली आहे. कारण तो काळ पाहता जी वाघनखे महाराष्ट्रामध्ये हवी आहे, हवी पाहिजेत होती, तर ते लंडनला होती. त्यामुळे आणण्याची जी शौर्यबुद्धी म्हणा, लंडनहून भारतामध्ये हे आतापर्यंत सरकार आले गेले, परंतु कोणीच ही वाघनखे आणली नव्हती. खरोखरच महायुती सरकार जो शब्द दिला आणि जे महाराष्ट्राची जी जी संपत्ती आहे ही आणण्यामध्ये यशस्वी ठरली. त्यामुळे खरोखर सर्व महाराष्ट्र प्रेमी आनंदात, उत्साहात हा शौर्यगाथा उद्घाटन सोहळा अतिशय जल्लोषात साजरा झाला. यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या सर्वांनी इथं या वाघनखाचं प्रदर्शन सर्व जनतेसाठी केलं होतं आणि ही वाघनखं पाहण्यासाठी सर्व महाराष्ट्राचे व इतर राज्याचे किंवा देशातले सर्व नागरिक इथं उपस्थित होते. आजचा दिवस हा वैभवशाली आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम.